लोकसभा चुनाव, vidharbha का जनमत किसके साथ, देखें लगातार UCN news पर।
ज्येष्ठ भाजप नेते नितीन गडकरी लोकसंवाद यात्रेच्या माध्यमातून शहरातील विविध भागात नागरिकांच्या भेटी घेत आहे. मंगळवारी नागपूरच्या अजनी भागात लोकसंवाद यात्रा काढण्यात आली. गडकरींचे जागोजागी जल्लोषात स्वागत करण्यात आलं. भाजपचे हेवीवेट नेते आणि महायुतीचे nagpur उमेदवार नितीन गडकरी लोकसंवाद यात्रेच्या माध्यमातून नागपूरकरांशी संवाद साधत प्रचार करत आहे. मंगळवारी नितीन गडकरींनी अजनी परिसरातून लोकसंवाद यात्रा काढली. अजनी, चुनाभट्टी, पूर्व व पश्चिम, समर्थनगर, छत्रपती नगर, हिंदुस्तान कॉलनी, प्रशांत नगर या भागातून लोकसंवाद यात्रा काढण्यात आली. जागोजागी नागरिकांनी लोकसंवाद यात्रेचं स्वागत केलं. प्रशांत नगरात देखील नागरिकांचा जल्लोष पाहायला मिळाला. गडकरी आपल्या कामासाठी आणि विकासासाठी देशभरात ओळखले जातात. पक्षभेद बाजूला ठेवून त्यांनी देशात विकास कामे केली. नागरिक देखील याची जाण ठेवून मोठ्या संख्येनं मतदानासाठी बाहेर निघतील असा विश्वास या भागातील नागरिकांनी व्यक्त केला.
लोकनेता, विकास पुरुष, आमच्या nagpur नगरीचे अतिशय कर्तव्यदक्ष सांसद नितीनजी गडकरी हे तिसऱ्यांदा लोकसभेच्या उमेदवारी त्यांनी भरलेली आहे आणि त्यांचा प्रतिसाद हा प्रत्येक ठिकाणी इतकाच चांगला मिळेल, कारण त्यांनी विकास काम अतिशय चांगले केलेले आहे. नागपूरचा चेहरा मोहरा बदलला आहे. नागपूरचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते आपल्या पूर्ण देशामध्ये अतिशय एक वाखाणण्याजोगं आणि नवीन कोणची इंडस्ट्री येण्याकरता खूप पूरक किंवा पोषक असं इन्फ्रास्ट्रक्चर आणि सगळ्या गोष्टी त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामुळे नितीनजींना या निवडणुकीला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून देतो आणि हे भरभरून 5 लाख मतांनी नितीनजी निवडून येतील असा विश्वास आम्ही व्यक्त करतो.
नितीन गडकरी हे खरं म्हणजे अविरोध यायला पाहिजे होते. nagpur आणि vidharbhaच्या हिशोबानं नितीन हे अविरोध यायला पाहिजे होते. नितीन गडकरी इतकं त्याचं काम आहे आणि लहानपणापासून तो लोकसेवेत आहे, त्याच्यामुळे त्याला यश मिळालंच पाहिजे आणि सगळी जनता त्याच्या पाठीशी आहे. असं नाही की तो पार्टी आहे नुसती पार्टी, सगळ्या पार्टीला सगळ्या लोकांना घेऊन जाणारा माणूस आहे, त्याच्यामुळे त्याला यश मिळालंच पाहिजे आणि अविरोध आला पाहिजे, इतकं माझी भावना आहे त्याच्याबद्दलची. नाही, नागपूरकरांनी निघाले पाहिजे मतदानाकरता आणि निघते नागपूरकर. दरवेळेसारखं राहणार नाही यावेळेला, मतदान वाढेल, पूर्ण आपोआप वाढेल मतदान, कारण नितीनची गरज आहे समाजाला, देशाला नितीनची गरज आहे, त्याच्यामुळे लोक घराच्या बाहेर पडले.